महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. कोलकाता, बदलापूर येथील घटनांनी माणूस मन थरारलंय. या घटनांच्या निषेधार्थ ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनतर्फे शहरात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. HPT महाविद्यालय ते KTHA महाविद्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चात असंख्य विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे.
आज आम्ही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन या विद्यार्थी संघटनेकडून महिलांच्या हिंसेविरोधात, त्यांच्या लैंगिक अत्याचाराविरोधात एक संघर्ष रॅली काढली आहे, जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. ही रॅली HPT college ते KTHM कॉलेजपर्यंत जाणार आहे. महिलांच्या सुरक्षेबाबत सरकार बोलतं, पण अजूनही महिला सुरक्षित नाही. भारताला स्वतंत्र होऊन 77 वर्ष होत आहेत, पण अजूनही महिला सुरक्षित नाही, स्वतंत्र नाही. याचं काही सरकारचं उत्तर आहे का? मुलगी रात्री 7च्या बाहेर बाहेर निघू शकत नाही. ती तिचं बाहेर करिअर करायला जाते, पण तिला घरचे जाऊ देत नाहीये. आपण घटना बघतच असाल, एवढ्या इतक्या घटना झाल्या. बदलापूरला दोन मुलींवर अत्याचार झाले, लहान मुलींवर. तर आता लोक बोलतात की त्यांनी लहान कपडे घातले होते, एकट्या बाहेर निघाल्या. मग त्या लहान पोरींनी लहानच कपडे घालणार ना, कोणते कपडे घालणार? तर याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन करतो.
मोर्चा जिल्हाध्यक्षा प्राजक्ता कापडणे, कैवल्य चंद्रात्रे, मुक्ता कावळे, तल्हा शेख, निशा मोरे, प्रणव काथवटे, अंकित यादव, हर्षाली अंधागळे, लक्षिता देवांग सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.